नमस्कार. राष्ट्रीय गुरव महासंघाचे सर्व राष्ट्रीय आणि प्रादेशिक पदाधिकारी,
बोलते ते हे असतील.
हे Dr Niteen Dhepe.
सर्व तज्ज्ञ व्यक्ती ज्या या इनाम विषयामध्ये बोलण्यासाठी आज उपस्थित आलेले आहेत आणि सर्व गुरुबांधव ज्यांना हा देवस्थानाने इनाम हा विषय जिव्हाळ्याचा आहे, काही ना काही अडचणी त्यांनी भोगलेल्या आहेत आणि त्याच्यावर त्यांना चर्चा ऐकण्याची इच्छा आहे, या सर्वांचं मी या इनाम हक्क परिषदेमध्ये स्वागत करतो. दुसरा मुद्दा असा की हा कार्यक्रम वैचारिक आहे, यामध्ये चर्चा गंभीरपणे होणं अपेक्षित आहे. त्यामुळे आपण याच्यामध्ये सत्कार आणि उद्घाटन वगैरे या सर्व कार्यक्रमाला आपण म्हणजे फाटा द्यावा आणि तुम्ही डायरेक्ट विषयाला सुरुवात करावी अशी आपले सर्व ज्येष्ठ जे पदाधिकारी आहेत किंवा राष्ट्रीय महासंघाचे त्यांनी सांगितल्यामुळे आपण म्हणजे डायरेक्ट या त्यामुळे इथे तुमचं सर्वांचं शब्दसुमनांनी स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साठीची खुर्ची आमच्या हृदयामध्ये आहे. तर त्यामुळे आपण डायरेक्ट मुद्द्याला हात घालून आपण विषयाला सुरुवात म्हणजे करणार आहोत. आताच्या कार्यक्रम हा गंभीर वैचारिक आणि चर्चेच्या स्वरूपामध्ये असल्यामुळे त्याच्यामध्ये मी काही गोष्टी आत्ता स्पष्ट करतो की यामध्ये भोजनाच्या आधी 1 वाजेपर्यंत साधारणतः सर्व वक्त्यांची थोडक्यामध्ये व्याख्याने किंवा मार्गदर्शन होतील. जसं आमच्या डॉक्टरांची कॉन्फरन्स असते त्यानुसार प्रत्येकाला वेळ हा ठरवून दिलेला असेल 10 मिनटं आणि काही विषय ज्यांना की ज्यांचा विषय थोडासा मोठा आहे त्यांना आपण म्हणजे 15 ते 20 मिनटं असा वेळ दिलेला आहे आणि सर्वांनी त्या वेळेच्या मर्यादेमध्ये विषय मांडायचा आहे. त्यानंतर मी अलाराम वाजून किंवा बेल दाबून मी आठवण करून दिली की तुमचे 2 मिनटं शिल्लक राहिलेले आहेत, 1 मिनटं शिल्लक राहिलेले आहेत. तर त्यामुळे तुम्ही बोलत असताना मध्यंतरी तुम्हाला जाणीव करून दिसेल की आणखीन 2 मिनटात तुम्हाला संपवायचं आहे. तर प्रत्येक व्यक्तीने मांडणी करतानाच आपली मांडणी ही 10 मिनिटात 12 मिनिटात संपावी अशा हिशोबानेच आपल्या विषयाची मांडणी करावी. का तर इथे एकाच व्यक्तीला ऐकण्यासाठी विषय एकच आहे पण त्याच्यावर आपल्याला 10 ते 15 जणांच्याकडून पैलू आपल्याला पाहिजे. त्यामुळे एकाच व्यक्तींचा विषय मांडला तर तो एक पैलू समोर आला, बाकी 10 लोकांचे सुद्धा त्याच्यातले जे काही दृष्टिकोन आहेत ते समोर येणं आवश्यक आहे. त्यामुळे प्रत्येकानं आपलं म्हणणं क्रिस्प ठेवावं, खूप शॉर्टमध्ये ठेवावं. विश्व हिंदू परिषदेचे मठ मंदिर आयामाचे जे राष्ट्रीय त्याचे निमंत्रक, प्रादेशिक संघटक, नियंत्रक जे आहेत की तेही आज आलेले आहेत, त्यांचं मी स्वागत करतो. त्यामुळे शक्यतो आपल्या मनातले सर्व प्रश्न जे आहेत ते आधी व्याख्यानामध्ये क्लिअर व्हावेत, नंतर ते सर्व एकत्र घेऊन आपण पॅनेल डिस्कशन जे म्हणतो आपण, सर्व तज्ज्ञ लोक 5, 7, 8 तज्ज्ञ लोक मिळून तुम्हाला त्या प्रत्येक प्रश्नावर उत्तरं देतील आणि त्यानंतर शेवटी 4 ते 5 या दरम्यान ज्याचे वैयक्तिक प्रश्न आहेत, माझी केस या या ठिकाणी हायकोर्टामध्ये आहे आणि आमचा हा हा मुद्दा आहे, असे जे एकदम वैयक्तिक स्वरूपाचे जे असतील ते शेवटच्या 1 तासामध्ये. त्यामुळे ठीक आहे. तिसरा मुद्दा असा याच्यामध्ये की आता या इनाम हक्क परिषदेचं म्हणजे प्रयोजन काय, का आयोजित केले आपण हे. महासंघाने जेव्हा गुरव समाजाचं महाअधिवेशन घेतलं आणि त्याला अगदी असा न भूतो न भविष्य असा प्रतिसाद आपल्याला गुरव समाजाने दिला आणि ते इतकं सुंदर प्रदर्शन होतं समाजाच्या एकीचं, संघटनेचं. म्हणजे जरी महासंघ हा निमित्त मात्र होता आयोजन करण्यासाठी, पण प्रत्येक गुरुवांना हा आपला वैयक्तिक कार्यक्रम आहे असं अशा प्रेमापोटी सर्वजण आले, प्रत्येक शहरातून आले, प्रत्येक जिल्ह्यातून आले आणि तो कार्यक्रम यशस्वी झाला. महामंडळाची मागणी मान्य झाली, 50 कोटी निधी जाहीर झाला आणि हे हवेतली घोषणा आहे काय असं काही लोकांना वाटत होतं, तोपर्यंत त्या अर्थसंकल्पामध्ये त्याला मान्यता मिळाली आणि त्याला घटनात्मक रूप पण आलं. त्यामुळे याबद्दल आपण सर्व आपण आपल्या सर्वांचेच अभिनंदन करूयात, कारण हे आपण स्वतः पाठीवर थाप मारून घेण्या इतकीच चांगली कामगिरी आपण सर्वांनी मिळून केलेली आहे. यात महासंघ निमित्त मात्र आहे, सर्वांच्याच एकत्र येण्यामुळे ही आपल्याला मिळालेलं आहे. त्यानंतरच्या मागणीसाठी जे इतर मागण्या होत्या त्यातली मुख्य मागणी होती ही इनामी जमिनीसंबंधी आणि महाराष्ट्रातले जे काय आपल्या समाजावर जास्तीत जास्त अन्याय, अत्याचार, भांडण तंटे झाले ते केवळ इनाम या एका विषयामुळे झालेले होते. त्यामुळे त्या विषयामध्ये <clears throat> माझा फारसा म्हणजे त्यातला अभ्यास नव्हता. आणि जेव्हा लॉकडाऊनमध्ये माझ्या गावी अणदूरमध्ये की साध्या क्षुल्लक बाचाबाचीवरून म्हणजे दोन समाजामधल्या म्हणजे आपल्या देवळातल्या मिरवणुकीच्या वेळेला, छबिन्याच्या वेळेला साधी बाचाबाची झाली आणि त्याच्यावरून झालं काय की गावातल्या लोकांनी तो वाद पेटवला आणि त्याचं निमित्त करून गुरुवांना हकलून द्या, मंदिर बरखास्त करा, ट्रस्ट बरखास्त करा, यांच्या जमिनी ताब्यात घ्या. आपल्या अंदूरमध्ये देवस्थानची 350 आणि गुरुवांची 350, 700 एकर जमीन आहे. त्यांच्या जमिनी ताब्यात घ्या, यांना गावाच्या बाहेर काढा, मंदिराच्या बाहेर काढा, अशा लेवलला आला आणि पूर्ण गावाचा त्याला पाठिंबा होता. उपोषण सुरू झालं, 34 दिवस नॉनस्टॉप साखळी उपोषण म्हणजे सुरू झालं. त्याच्यावर वेगवेगळ्या पेपरमध्ये बातम्या, दबावतंत्र खूप सुरू झालेलं होतं. आणि योगायोगाने मी ती घटना घडली त्या दिवशी मी त्या ठिकाणी म्हणजे मी नेमका जाऊन पोचलो होतो. माझ्या डोळ्यासमोर म्हणजे सगळ्या पुढच्या घटना घडलेल्या होत्या. त्यामुळे गावात एवढी मोठी संख्या असून, 700 एकर जमीन असून, आमचा एक वार्ड आहे, ग्रामपंचायतीचे 2 मेंबर आमच्याशिवाय निवडून येऊ शकत नाहीत, एवढी ताकद असताना सुद्धा अख्ख्या समाजाला 34 दिवस वेठीला धरलं गेलं. गल्लीच्या बाहेर, घराच्या बाहेर आमचे लोक जात नव्हती, मंदिरात जायला घाबरायची अशी वेळ आलेली होती. तेव्हा मला लक्षात आलं की हा प्रश्न मोठा आहे आणि केवळ आपला काय संबंध आहे, गावाकडे भाऊ पूजा करतोय, आपल्याला पुणे मुंबईत त्याचं काय सोयरसुतक असा हा विषय नाही, हे मला पहिल्यांदा जाणवलं. आणि त्यानंतर मी या विषयामध्ये लक्ष घालायला सुरुवात केली आणि मी <clears throat> म्हणजे आणि माझा बंधू सुनील आणि आणखीन आमचे 2-3 लोकांनी आम्ही मिळून तो पूर्ण गाव विरुद्ध असताना, 34 दिवस उपोषण असताना, कलेक्टरसुद्धा अगदी दबाव देऊन तुम्ही तुमच्या ट्रस्टमध्ये 4 लोक गावातले का घेत नाही, नाही तर तुमच्यावर मी FIR दाखल करतो, तुमचे सगळे भ्रष्टाचार बाहेर काढतो, अशी धमकी समोरासमोर कलेक्टरनं दिलेली होती. त्या परिस्थितीमध्ये आम्ही ही सगळी खेळी उलटवली, उपोषण मोडून काढलं, विरोध मोडून काढला आणि आपल्या ट्रस्टमध्ये एकाही व्यक्तीला न घेता ते पूर्ण मिटवलं आणि परत तो विषय गावात आता निघत नाही आहे. इतपत म्हणजे आता हे कसं झालं त्याची वेगळी स्टोरी आहे, नंतर आपण जेवणाच्या वेळेला वगैरे आपण चहाच्या वेळेला तुम्हाला ती स्टोरी सांगेन. पण सांगायचा मुद्दा की हे अडचण प्रत्येकालाच आहे. जर आमच्यासारख्या गावामध्ये शेकड्याने आपला समाज आहे तरी ही परिस्थिती असेल तर ज्या गावात एक घर आहे, 2 घर आहे, त्या बिचाऱ्याचे हाल काय होत असतील. मग त्यानंतर या अधिवेशनानंतर जेव्हा बैठक लागली की तेव्हा DCM साहेबांनी, फडणवीस साहेबांनी लेखी पत्र दिलं की यांची बैठक लावा. तेव्हा पहिल्यांदा आपल्या समाजाची या विषयावरची बैठक लागली महसूल मंत्र्यांच्याबरोबर. त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला पहिल्यांदा सुतोवाच केलं की आम्ही नवीन पॉलिसी आणणार आहोत. आम्हाला पहिल्यांदा कळलंच नाही पॉलिसी आणणार आहोत म्हणजे काय, म्हणजे नवीन कायदा आणणार होते आणि कायदा आणणार कुणाला माहीतच नाही का, तर तो कायद्याचा मसुदा आधीच 2, 4, 5, 7 वर्षापासून तो तयार झालेला आहे. प्रत्येक सरकारनं त्याच्यामध्ये आपल्या मतानुसार बदल करून ठेवलेले होते, आपल्याला त्याची गंधवार्ता पण नव्हती. आम्हाला सुद्धा नवीन धोरण आणणार आहोत असं जेव्हा महसूल मंत्री म्हणाले, आम्हाला अर्थच नाही कळला त्याचा. तुम्हाला जे काय म्हणणं मांडायचं असेल ते म्हणजे तुम्ही परत आणून सचिवांच्याकडे मांडा असं जेव्हा सांगितलं तेव्हा मग आपल्यातले ज्यांनी या विषयामध्ये अगदी तळापर्यंत जाऊन अभ्यास केलेला आहे अशा सर्व व्यक्तींनी, म्हणजे जे आपले क्षीरसागर साहेब त्यातलं अग्रगण्य नाव, त्यांनी तर म्हणजे पूर्ण यातला कायदा कुळून पेलेला आहे. तर रवींद्र क्षीरसागर यांचं म्हणजे त्यातलं मोठं योगदान आपल्या. मग त्यांनी अगदी म्हणजे पोटतिडकीनं तो अख्खा सगळा विषय मला समजून सांगितला. जसं म्हणजे मी मेडिकलला शिकताना जसं परीक्षेच्या आधी सगळं अख्खं म्हणजे पाठ करून जायचो, तसं त्यांनी माझ्याकडून पाठांतर करून घेतलं सगळे यातले कायदेशीर मुद्दे काय आहेत, कुठल्या खटल्यात काय वगैरे वगैरे, कारण आपल्याला मंत्रालयात मांडायचं म्हणल्याच्या नंतर हे विषय आपल्याला. आणि जेव्हा आम्ही त्या बैठकीला बसलो तेव्हा नितीन करीर हे माझे मेडिकल कॉलेजमधले माझे सिनियर, तर त्यावेळी त्यांनी प्रेमानं बसून त्यांनी सांगितलं, नितीन बस. म्हणलं साहेब, म्हणलं याच्यावर काहीतरी तुम्हीच मार्ग द्या, आमच्यावर अन्याय होतोय. आणि की विषय सोपा आहे म्हणे, याच्यामध्ये 2 प्रकारचे इनाम आहेत. एक तुमचं कॅश इनाम म्हणजे जिथं आपल्याला नगद रक्कम वगैरे मिळते, त्यात तर काही म्हणजे काही फारसा वाद नाही, त्याच्यामध्ये पाहिजे असेल तर मग रक्कम जास्ती कमी करून देऊ. दुसरं काय आहे तर सॉईल इनाम, तुम्हाला जमिनी दिलेल्या आहेत, त्यात 3 प्रकार आहेत आणि एक की आमच्या हिशोबानं 3 त्याचे गट. एक जे इनाम आहे तुमच्या ताब्यात, तुमच्या नावावर आहे, आम्ही तुम्हाला ते खालसा करून देऊ. आणि दुसरा गट असा की जे तुमचे इनाम आहेत आणि ज्याच्यावर कुळ लागलेलं आहे आम्ही ते पण नियमित करू. मग तेव्हा विजयराज, मी, आम्ही मोठ्याने आवाज म्हणलं हे आम्हाला मान्य नाही की हे आम्ही कुळ मान्य, खूप वर्षापासून तुम्ही काय करणार? मग आम्ही सांगितलं की स्वातंत्र्यापूर्वीपासून समजा जर कोणाचं काय लागलं असेल तर कदाचित आम्ही त्याच्यावर ऑब्जेक्शन घेणार नाही, पण स्वातंत्र्यानंतर 47 नंतर जर कोणाचं लागलं असेल आम्ही मान्य नाही करणार. ते म्हणे तो मोठा राजकीय विषय होईल, आम्ही लढायला तयार आहोत. ते म्हणे की म्हणजे म्हटलं तुम्ही काय करणार आहात? तर त्यांनी सांगितलं की आम्ही याच्यामध्ये शेतसाऱ्याच्या तुमच्या रेडी रिकोनर स्टॅम्प व्हॅल्यू जी आहे त्याच्या 10% रक्कम देऊन आम्ही हा विषय मिटवणार आहोत. म्हणजे आमच्या गावात 3 लाखाला एकर, 2.5 लाखाला एकर त्याची रेडी रिकोनर व्हॅल्यू आहे. 1 एकर जमीन 20,000 रुपये देऊन जर तुम्ही कायमची जर म्हणजे असं जर ताब्यात देऊन टाकली ज्याच्या आहे त्याला, तर म्हटलं हा अन्याय होणार आहे. म्हटलं 20,000 एकरनं काही ठिकाणी 50,000 येतील, पण तेवढ्यावर आयुष्यभर त्या कुटुंबाचं काय होणार आहे? त्यामुळे तो मोठा पॉलिटिकल इश्यू होईल. म्हणलं हो द्या, मला आम्ही लढायला तयार आहोत. तिसरा विषय मग की ज्यावर अतिक्रमण झालेले आहेत किंवा बेकायदेशीर हस्तांतरण झालेले आहे त्याचं मी म्हटलं साहेब ते तर म्हणजे निघायलाच पाहिजेत म्हटलं. ते म्हटलं ते आम्हाला मान्य आहे, पण ही अतिक्रमणं काढावीत अशी ठोस मागणी आमच्याकडे रेकॉर्डवर नाही. आणि मला त्यावेळेला लिटरली असे माझे कानशिलं गरम झाले ना, असं अंगावर काटा आला माझ्या, की म्हणजे याचा जो अर्थ ज्यांना थोडंसं राजकारण कळतं, मंत्रालय कळतं, की त्यांना म्हणजे त्यांनी मला अगदी शांतपणे हिंट दिली की अशी कुठलीही ठोस मागणी आमच्या रेकॉर्डवर म्हणजे कायदा तयार करणाऱ्या टीमच्या रेकॉर्डवर नाही. म्हणजे आतापर्यंत आपण जे काही हजारो निवेदनं दिली होती, आपण जे काही अर्ज दिलेले होते, ते एकही कायदा बनवताना ऑफिशियली त्यांच्या रेकॉर्डवर नव्हतं. तर ऑलरेडी कायदा बनलेला आहे आणि आपण केलेल्या मागण्या आंदोलनाचा कुठंही त्याचा संबंध आलेला नव्हता. मी म्हणलं साहेब मग आत्ता आम्हाला त्याला ऑब्जेक्शन घ्यायचं असेल, म्हणजे त्याची मुदत मागच निघून गेली कित्येक वर्षापूर्वी. त्या कायद्यावर हरकती, जनतेच्या हरकती नोंदवायची मुदत कित्येक वर्षापूर्वी निघून गेलेली आहे. मागच्या सरकारनेच ऑलरेडी तो कायदा तयार करून मांडायच्या स्टेजमध्ये आलेला होता. म्हणजे आत्ता आम्हाला मार्ग काय? तुम्ही लेखी स्वरूपात देणार असाल, म्हणजे आता काय आम्ही हिअरिंग बेरिंग जाहीर सुनावणी असे काय करणार नाही, लेखी स्वरूपात देणार असाल तर आम्ही तुमच्या मुद्द्याचा विचार करू. म्हणजे आत्तापर्यंत आपलं एकही म्हणणं कायदा बनवताना विचारात घेतलं गेलेलं नव्हतं आणि आत्ता आपल्याला ऑन रेकॉर्ड तुम्ही द्या. आता ही मीटिंग लागली होती उपमुख्य DCMच्या सहीने महसूल मंत्र्याबरोबर, ज्याचं मिनिट्स बनतील, प्रोसिडिंग बनतील, त्यांच्याच आदेशावरून ही आपली मिटिंग सचिवांची लागलेली होती आणि त्याच्यामध्ये आपण हे सादर करतोय, त्याचं प्रोसिडिंग बनेल. म्हणजे हे आपलं म्हणणं हे सरकार बदललं, मंत्री बदलला, सचिव बदलला तरी रेकॉर्डवर असेल. म्हणजे या कायद्याच्या संदर्भात DCMनी मिटिंग लावली, महसूल मंत्र्यांनी तारीख दिली आणि त्यांच्या सूचनेनुसार आपण हे दाखल केलेलं आहे. याची आपण जेव्हा पोच घेऊ हे रेकॉर्डवर आलेलं असेल की हे विचार केल्याशिवाय तुम्ही कायदा पुढे राबवू नये. तर तेव्हा लक्षात आलं की म्हणजे या विषयामध्ये मी अधिकारी व्यक्ती नाही आहे आणि केवळ म्हणजे मग जे दाखल करायचं आहे कायदा तयार करणाऱ्या समितीसमोर, हे केवळ एक दोन लोकांच्या डोक्यातून, एक दोन लोकांच्या मतानुसार जायला नाही पाहिजे. पूर्ण समाजाचा हा विषय आहे आणि तो विषय मांडण्याला मी पात्र नाही, कारण त्यातला माझा अभ्यास नाही आणि अभ्यास करणाऱ्या व्यक्ती आहे त्यांचं मत तिथं पोचलेलं नाही. भांडणाऱ्या व्यक्ती संघटना जे आहेत मागची 10-20 वर्ष जे भांडतायत त्यांचंही म्हणणं तिथं पोचलेलं नाही आहे. तर हा गंभीर गॅप आहे. त्यामुळं म्हणजे मी आवाहन केलं की सर्वांनी एकत्र यावं. या विषयामध्ये सर्व संघटना, पक्ष, व्यक्तिगत भेद बाजूला ठेवा. ही आपली शेवटची संधी आहे म्हणणं मांडायची. कारण एकदा जर कायदा झाला आणि आपल्या विरुद्ध आपल्याला गैरसोयीच्या तरतुदी झाल्या तर परत मग त्याला हायकोर्टात आव्हान द्या, सुप्रीम कोर्टात द्या आणि 5-10 वर्ष त्यामध्ये घाला, तोपर्यंत सरकार त्या कायद्याच्या खाली जे करायचं ते करून मोकळं होणार. हा त्यातला गंभीर धोका होता. तर त्यामुळे म्हणजे सर्वांनी याच्यामध्ये येऊन चर्चा करणं आवश्यक असल्यामुळे मी यामध्ये आवाहन केले की आपण सर्व एकत्र येऊयात. त्याला बऱ्याच जणांनी म्हणजे खूप चांगला प्रतिसाद दिला, प्रेमाने सर्व एकत्र आले. बऱ्याच जणांनी फोन करून एकदम प्रेमाने म्हणजे माझं कौतुकही केलं शब्दसुमनांनी. तर तो विषय वेगळा किरकोळ, पण हा विषय महत्त्वाचा आहे इनामाचा आणि याच्यामध्ये सर्वांचं मत आवश्यक असल्यामुळे ही आजची परिषद इथं लावलेली आहे. तर आज जी काही चर्चा होईल ती आपण रेकॉर्ड करतोय, त्यातले मुद्दे रिवाइंड करून आपण काढतोय. आपल्या जे तज्ज्ञ वकिलांची आणि रवींद्र क्षीरसागर सारखे आपले जे तज्ज्ञ लोक आहेत यातले, यांच्याबरोबर बसून महामंडळाचे पदाधिकारी, आपले तज्ज्ञ लोक आणि आपल्या समाजातले वकील लोक आहेत यांच्यावर बसून आपल्याला फायनल ड्राफ्ट जो करायचा आहे की जो आपल्याला कायदा बनवणाऱ्या समितीसमोर दाखल करायचा आहे. त्यामुळे आजची चर्चा ही साधारणतः गंभीर आणि मुद्द्याला धरून व्हावी अशी अपेक्षा आहे. राजकारण, पक्ष, संघटना आणि आपण त्यासाठी काय केलं वगैरे हे सर्व औपचारिक गोष्टी बाजूला ठेवून त्यातले कायदेशीर, तात्विक, तांत्रिक मुद्दे धरून चर्चा आज होणं म्हणजे मला यामध्ये अपेक्षित आहे. कारण यासाठी प्रयत्न सर्वांनीच केलेला आहे, लढा सर्वांनीच दिलेला आहे, सर्व संघटनेच्या लोकांनी याला लढा दिलेला आहे, सर्व पक्षाच्या लोकांनी लढा दिलेला आहे आणि हा प्रश्न म्हणजे समाजाचा आहे. तर बाकी सर्व आवराने बाजूला ठेवूयात आणि चर्चा करूयात. तर या परिषदेला मी सर्वांचं स्वागत करतो आणि परिषदेच्या कामकाजाला अध्यक्षांच्या वतीनं मी सुरुवात करतो. तर यामध्ये आपण 4 मुद्द्यावर चर्चा. तर पहिला मुद्दा की इनाम जमीन, की त्याचा आतापर्यंतचा इतिहास काय होता, आत्ताची परिस्थिती काय आहे आणि पुढं आपण काय करायला पाहिजे. दुसरा मुद्दा असा आहे की जो बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट आहे, सर्वात काळा कायदा की ज्यामुळं आपले वैयक्तिक हक्क जे होते ते हिरावून घेऊन ट्रस्टमध्ये समाविष्ट केले गेले. तर हे तो कायदा, त्याचा इतिहास काय आणि पुढं आपण काय करायला पाहिजे की याबद्दल. आणि तिसरा मुद्दा त्यातला असा की देवस्थान व्यवस्थापन, की साधारणतः मंदिरं आता पण कशी चालत आलेली होती आणि पुढं आपण काय चालवायला पाहिजे आणि आपण गुरव पुजारी म्हणून काय त्यात सुधारणा केल्या पाहिजेत किंवा. आणि चौथा मुद्दा त्यातला एक राम मंदिराच्या प्रकरणामध्ये जो निकाल दिला गेला तो 6 सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तीच्या घटनापीठाने तो दिलेला होता. त्यामुळं तर हा राम मंदिर कायदा आणि त्यातल्या अनेक तरतुदी या मंदिराचे पुजारी, गुरु किंवा सेवाधारी जे असतात की त्यांच्या हक्काबद्दल बरंचसं भाष्य करणार आहेत आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी आपल्या बाजूने आपल्या फेवरमध्ये आहेत, त्यातली माहिती सर्वांना व्हावी तर तो चौथा मुद्दा असणार आहे. तर आपल्याला बऱ्याच जणांना जर काही लढायचं असेल तर तुम्हाला लढण्यासाठी हातात जे शस्त्र असणार आहे त्यातलं मोठं शस्त्रसाठा जो आहे तो राम मंदिर कायद्यामध्ये मिळणार आहे. त्यामुळे त्यातल्या काही तरतुदी या सर्व तरुण लोकांना माहीत व्हाव्या आणि ज्यांना लढण्यासाठी म्हणजे मुद्दे पाहिजे असतील तर त्यातले भरपूर मुद्दे या राम मंदिर कायद्यामध्ये आहेत. अशा या 4 मुद्द्यावर आज ही चर्चा होणार आहे.